अहो हे काय बनवलं ताई तुम्ही आज नवीन? अहो करून खाऊन तर पहा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागेल. रेसिपी ट्राय करा. अहो हे तर बनवलेत हेल्दी असे भाज्यांचे कटलेट पोह्यापासून. पहा मी आज करणार आहे कटलेट. कटलेटच म्हणूया त्याला आपण. बटाटे उकडलेत आणि हे पोहे मी दहा मिनटं भिजवले होते आणि त्याच्यानंतर हे छान मोकळे झालेत. आणि इथे पहा त्याच्यासाठी मी भाज्या काय काय घेतल्यात. एकदम बारीक चॉप करून कांदा घेतला आहे, कोबी घेतला आहे, मिरची इथं छान चॉप केली आहे, लसूण पाच सहा पाकळ्या छान चॉप केल्यात, कोथिंबीर कढीपत्तासुद्धा आहे, भरपूर घेतला आहे कढीपत्ताही एकदम बारीक कापला आहे, कॅप्सिकम आहे आणि छान मोठीच्या मोठी ढोबळी मिरची होती, शिमला मिरची, त्याच्यामध्ये अजिबात बियासुद्धा नव्हत्या. अशी एक मोठी शिमला मिरची खाल्लेली खूप चांगली असते, तर ती घेतलेली आहे बारीक चॉप करून. आणि आलं घेतलेलं आहे, थोडंसं किसून घ्या, नाहीतर असं छोटे छोटे एकदम चॉप करा किंवा तुकडे करा. आणि आता आपण याच्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, मसाले बाकी सगळं मिक्स करणार आहोत. आणि बाइंडिंगसाठी मी घेणार आहे याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर. आणि मस्त आपण याचा आता कटलेट बनवूयात. चला हे उकडलेले दोन बटाटे घेतलेत, आता छान स्मॅश करूयात. एका मोठ्या बाउलमध्ये वगैरे तुम्ही हे सगळं मिक्स करू शकता सारण. बटाटे स्मॅश झाल्यानंतर आपण सगळे एकत्र करणार आहोत. पोहेसुद्धा बाइंडिंगसाठीच आहेत. चला आता ह्या सगळ्या भाज्या भाज्या आपण कमी अधिक करू शकतो. या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या आपण कमी अधिक करू शकतो, जसं की गाजर, अजून आपण याच्यामध्ये कॉर्न, मटार, जरा थोडंसं ओबडधोबड मिक्सरला फिरून मटरसुद्धा घालू शकतो, ज्याला अखंड दाणे नको आहेत ते, किंवा मग कोवळा असेल तर अखंडसुद्धा घालू शकतो. चला तर आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करूयात. हिंग, पांढरे तीळ निवडून घेतले, हळद ऑप्शनल आहे तरी मी घालते थोडीशी. हिरवी मिरची दोन ते तीन आपण चॉप करून घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, त्याच्यामुळे थोडीसं लाल तिखट, धनापूड घालूयात, जिरेपूड, जिरंसुद्धा घालू शकतो, ओवा नाही घालायचा आहे, टेस्टमध्ये फरक पडतो कारण त्याच्यामुळे. चवीप्रमाणे मीठ आणि हे पोहे जे जर आपण चुरून घेतले कुस्करून म्हणजे, आणि गरज लागेल तेव्हा आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत, गरज लागेल तर, मला नाही वाटत गरज पडेल. याच्यातच आता हे मिश्रण मस्त मिक्स करूयात.
आणि पहा, छान मस्त मिक्स झालंय. याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरची गरज पडलीच नाही आहे टाकण्याची. जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि मस्त कोटिंगसाठी आपण ब्रेड क्रम्स, रवा काही लावू शकतो. आता थोडासा घोळ बनवून घेणार आहे मी. आणि हे हवे त्या आकारामध्ये कटलेट आपण करू शकतो, जसं की आपल्याला पाहिजे तो शेप ओव्हलमध्ये किंवा मग राऊंडमध्ये वड्याप्रमाणे. तर छान इथं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आणि पहा, या पद्धतीने तुम्ही अशा शेपमध्ये मस्त ओव्हल शेपमध्ये, ओव्हल पण नाही म्हणता येणार पण छान याला शेप दिलाय, पाहू शकता ओव्हलसारखा. आणि राऊंडमध्ये पण अगदी बटाटा वडा जसं थापतो ना त्या पद्धतीत असं छान मुलांना तुम्ही घरी स्नॅक्स किंवा नाश्त्याला किंवा मुलांना वेगळं काही हवं असेल तर झटपट हे करून देऊ शकता. आणि खूप छान मुलं आवडीने खातील, तेवढ्याच भाज्याही पोटात जातील. आणि आपण आता हे मस्त शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतो. मी तर आता डीप फ्रायच करणार आहे. तर चला, मी अशा पद्धतीने मस्त करून घेते वेगवेगळ्या शेपमध्ये याचे कटलेट. नंतर तळताना तुम्हाला दाखवतेच. पहा, छान इथं कटलेट आपण करून घेतलेले आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये, काही वड्यांसारखे तर काही असे मस्त गुलाबजामुनसारखे पाहू शकता. मुटके ज्या पद्धतीत करतो ना आपण तशा पद्धतीत ओव्हल शेपमध्ये करून घेतलेले आहेत. आणि तेल तापतंयच तोवर इथं मस्त थोडंसं मीठ, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाणी घालून त्याचा घोळ बनवून घेतलेला आहे. हे जे आहेत कटलेट त्यात डीप करायचे. आणि नंतर आपण कोटिंगसाठी इथं रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद हे मिक्स करून घेऊयात. हे कोरडंच घ्यायचं आहे आपल्याला, कोटिंगसाठी वापरणार आहोत छान क्रंची होण्यासाठी. ते तेलसुद्धा कडकडीत होतंय. चला आता हा एक एक घ्यायचा, याच्यामध्ये असा डीप करायचा घ्यायचा आणि तो छान या रव्यामध्ये असा बुडवून घ्यायचा, कोट करून घ्यायचा म्हणजे सगळीकडनं. आणि नंतर आपण तेलामध्ये तळणार आहोत हेच. चवीला खायला छान हेल्दी आणि घरातलं असं काहीतरी वेगळं तेही आवडतं मुलांना. टिफिनला सुद्धा जर तुम्ही करून दिली ना अशी रेसिपी तर तुमची मुलं आवडीने खातील. कॅप्सिकम न खाणारे खातील, कोबीची भाजी ज्यांना आवडत नाही तीही त्यांच्या पोटात जाईल. मस्त. चला आता तेलही तापले, आपण आता हे जे कोट करून घेतले ते फ्राय करण्यासाठी तेलात सोडूयात. मस्त.
चला मस्त आता गॅसची फ्लेम मंद के म्हणजे बारीक मीडियम केली आहे, तळून घेऊयात. छान गोल्डन होईपर्यंत आपण छान तळून घ्यायचे. आत्ताच छान दिसत आहेत, क्रंची पण व्हायला लागलेत, रंगही बदललेला आहे, पाहू शकताय. मस्त अगदी सुरेख दिसत आहेत, चवीला तर एकदम जबरदस्त असणार आहे. चार खाल्ले तरी मुलांचं गबगबीत पोट भरणार आहे. मस्त त्याला छान असे गोल्डन करून घेऊयात आपण. पाहू शकताय किती छान सुरेख रंग आलेला आहे. सॉस बरोबर चटणी सोबत खाऊ शकतो आपण हे. आवाजावरूनच लक्षात येतंय किती करकर आवाज येतोय, पाहू शकता किती क्रिस्पी लागतील. नक्की बनवा तुम्ही ही रेसिपी, अगदी माझ्यासारखी सगळेच वाहवा करतील, पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील अशी रेसिपी आहे आणि झटपट बनते. बटाटे उकडेपर्यंत आपल्या सगळ्या भाज्या चिरून होतात आणि चवीला तर जबरदस्तच आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते. चला मस्त फ्राय झालेले आहेत, सगळ्यांनी बनवा रेसिपी आणि या खायला सगळ्यांनी मस्त असे पोह्याचे आणि बटाट्याचे मिक्स सगळ्या भाज्या घालून केलेले कटलेट. चला तर अशा पद्धतीने मी सगळे तळून घेते. तुम्ही रेसिपी नीट पहा. चला तर छान टिश्यू पेपर पेपरवर असे काढून घेतले, छान दिसत आहेत. सॉससोबत आपण एन्जॉय करूयात आणि हातात घेऊन पहा किती मस्त क्रंची झाला आहे, खूपच छान. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत बाय बाय.